आम्ही आज देवबेट देवी, तालुका लोहारा तालुक्यामध्ये हे धानुरी हे पवित्र गाव आहे. परिसरामध्ये मोठी यात्रा असते, भाविक भक्त देवीच्या दर्शनासाठी येतात. इथं भरपूर अशी झाडी आहे, सावली आहे. तरीही आम्हाला असं वाटतं की हे देवीचं बेट आहे, ते सुंदर बेट, रमणीय बेट, सावलीचं बेट, देवीच्या पदस्पर्शाने पुनीत झालेलं बेट हे प्रफुल्लित करायचं आहे. हे एक मॉडेल आहे. असंच प्रत्येक देवस्थान, प्रत्येक गाव, प्रत्येक जन्मभूमी ही पवित्र आणि सुंदर व्हावी म्हणून आर एस बी फाउंडेशन आणि समाज विकास संस्थेच्या वतीने तीन हजार झाडं या ठिकाणी लावून वर्षभर पाणी देऊन सांभाळून त्याला कुंपण घातलेलं आहे. हे सर्व आम्ही करत आहोत. माझे मित्र आहेत, त्यांचं नाव घेता येत नाही, आठवत नाही, पण पुण्यामध्ये नर्सरी आहे. त्या नर्सरीच्या माझ्या मित्रांनी हे रोप तीनशे ते साडेतीनशे रुपयाचं एक रोप फक्त तीस रुपयाला दिलेलं आहे. आम्ही उमरग्याहून, लोहारा तालुक्यातून त्यांचे धन्यवाद मानतो. आणि एवढी मोठी छान झाड आहेत, फळझाड आहेत, फुलझाड आहेत. या सर्व कार्यामध्ये आर एस बी फाउंडेशन सोबत आहे, समाज विकास संस्था सोबत आहेत, ह्या सर्व माझ्या बंधू आणि भगिनी सोबत आहेत. नक्की क्रांती होईल. हरित क्रांतीचा विजय असो. हरित क्रांतीचा हरित क्रांतीचा धन्यवाद.
विजय असो. विजय असो.
भूमिपुत्र बाग समाज विकास संस्था.